नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. माझा हा आउटफिट पाहून तुम्हाला आता समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मराठमोळा ट्विस्ट असणार आहे. अर्थातच, कारण आता गुढीपाडवा येऊन ठेपलेला आहे, काहीच दिवसांवरती गुढीपाडवा आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर अशा अनेक सख्या आहेत ज्यांचं नुकताच लग्न झालंय आणि लग्नानंतरचा गुढीपाडवा हा पहिला सण आहे. अशा माझ्या काही सख्यांसाठी आणि ज्या सख्यांना छान नट्टापट्टा करायला आवडतो, गुढीपाडव्यासाठी छान तयार व्हायचंय, त्यांच्यासाठी आज गुढीपाडवा स्पेशल असा मी लुक घेऊन येते. हा लुक करण्यासाठी माझ्याबरोबर अशीच आपली एक सखी आहे. ही सखी the blush स्टुडिओची ओनर सोनिया पाटील आहे. सोनिया, तुझं लोकमत सखीमध्ये खूप खूप स्वागत मी करते.
Thank you, thank you.
तर गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्यासाठी नेमका आपला लुक कसा असेल?
आपण आज एक क्विक makeup लुक बघणार आहोत, जो आपण घरच्या घरी सर्वजण इझिली करू शकतात. एक 30 to 40 मिनिट्समध्ये हा लुक आपण क्रिएट करू. सो आज याचंच आपण ट्युटोरियल बघूया.
चला तर makeup ला आपण आता सुरुवात करूया. जे प्रोडक्ट्स या संपूर्ण makeup मध्ये वापरले जाणार आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याचबरोबर या सगळ्या प्रोडक्ट्सना स्वस्त आणि मस्त असा कुठला पर्याय तुमच्यासाठी सहज उपलब्ध होऊ शकतो हे सुद्धा आम्ही या makeup दरम्यान सांगणार आहोत.
makeup करताना सगळ्यात आधी स्किन केअर खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही जे डेली स्किन केअर फॉलो करता ते तुम्ही करून या पुढच्या स्टेप्स फॉलो करू शकता. मी इथे सेताफेलचं मॉइश्चरायझर यूज करते आहे. ॲज अ प्रायमर म्हणून मी इथे मॅचबॉक्सचं फोटो फिनिश प्रायमर यूज करते आहे. आता मी सर्वप्रथम आय makeup ला स्टार्ट करते. तुम्ही आधी बेस करून मग आय makeup देखील करू शकता किंवा पहिले आय makeup देखील करू शकता. इथे मी makeup स्टुडिओचं बेस यूज करते आहे. शेड आहे वॉर्म बेज. I शॅडोसाठी मी खूप न्यूट्रल कलर्स यूज करते आहे की जे तुमच्याकडे असलेल्या कुठल्याही साडीवरती वगैरे जाऊ शकतं. Not necessary की तुम्हाला मॅचिंग करायचं आहे किंवा काय करायचं आहे. मी इथे डिओरचा पॅलेट यूज केलं आहे आणि ह्यातून मी साधारणतः ब्राऊन आणि मरून असे शेड्स यूज करते आहे. आपल्याकडे कुठलंही पॅलेट असतं, जेही आय शॅडो पॅलेट, त्यामध्ये युजली हे कलर्स असतातच. मी इथे संपूर्ण आईजला हा वाला शेड लावून घेते आहे. आपण संपूर्ण आय बेसला हा सिंगल टोन यूज केला आहे.
तुम्ही त्यापेक्षा थोडा डार्क ब्राऊन शेडनी हलका स्मच करू शकता आउटर कॉर्नर. आपल्या I शॅडोचा बेस रेडी झालेला आहे. अगदी क्विकली आपण आपला बेस घेऊन फक्त आयबॉल हायलाईट करणार आहोत. आयबॉलला प्रोडक्ट लावल्यानंतर त्याला ब्लेंड देखील करायचं आहे आणि ब्लेंड झालेल्या ठिकाणी आपण एक कुठलाही शिमर कलर यूज करणार आहोत. तुम्ही गोल्डन, कॉपर यामध्ये करू शकता. आय शॅडो आपलं कंप्लीट झालेला आहे आणि आयलायनरच्या जागी आज मी तुम्हाला एक वेगळं ऑप्शन दाखवते की आपण काजल स्टिकनी आयलायनर करून त्याला स्मच करणार आहोत. सो इथे मामा आर्थची मी काजल स्टिक घेतलेली आहे. आता इथे आपण ब्लेंड करत आहोत. हलका स्मोकी आईज जसं आपण करतो त्या प्रकारचा हा लुक आहे. इथे मी आयलॅश लावत आहे आय मेकअपला एक कंप्लीट लुक देण्यासाठी. आयलॅश लावून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा थोडंसं आयलायनर हायलाईट करतोय. आयलॅशची जी लाईन असते जिथे आपण ग्लू लावतो ती ग्लू लाईन दिसता कामा नये. मी इथे ब्रोबोन हायलाईट करते. आता आपण थोडेसे आयब्रो डिफाईन करून घेऊया. आयब्रोला कोम करायचं आहे. मी आयब्रो डिफाईन करायला इथे ॲनास्ताशियाचं आयब्रो हायलायटर यूज करते. तुमच्याकडे असलेले कुठलेही ब्रॉबोनचे जे हायलायटर्स असतात ते तुम्ही यूज करू शकता. डार्क ब्राऊन शेड नेहमी यूज करावा, कारण की ब्लॅकनी खूपच नॅचरल लुक नाही दिसत. सो आपण डार्क ब्राऊन शेड इथे यूज करतोय. अशा प्रकारे आपला आयचा makeup पूर्ण कंप्लीट झालेला आहे. सो आता आपण बेसकडे जाऊया. बेससाठी आधी आपण करेक्टिंगपासून स्टार्ट करतोय. सो इथे मी टू फेसचं कन्सिलर यूज करते. हे तुम्ही अंडर आईजसाठी किंवा जिथे तुम्हाला ब्लॅक स्पॉट्स आहेत, डाग आहेत चेहऱ्यावर, त्या ठिकाणी यूज करायचं आहे. ह्याला व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं आहे.
आपण आता बेसला स्टार्ट करतोय. सो मी इथे शार्लेट टिलबरीचं फाउंडेशन यूज करते आणि त्यासोबत ब्लेंड करायला नार्सचं देखील यूज करते. सो हा 05 नंबर आहे. आपण एकदम थोडंसं कॉन्टोरिंग करणार आहे. मी इथे फेंटी ब्युटीची कॉन्टोर स्टिक यूज करते. अगदी मिनिमल आपण कॉन्टोर करतोय. मी इथे ब्लशसाठी टिंट यूज करते बेनेटिंटचं. सो तुम्ही इधर पावडर ब्लश देखील यूज करू शकता और लिक्विड ब्लश. फक्त हे लक्षात ठेवा की लिक्विड जेव्हा आपण बेस करतो तेव्हा जर लिक्विड तुमचं असेल तर ते पावडर पॅकिंगच्या आधी तुम्ही लिक्विड लावा आणि जर पावडर ब्लश यूज करणार असाल तर ते तुम्ही पावडर पॅकिंग केल्याच्या नंतर देखील यूज करू शकता. मी आता बेस सेट करायला इथे ट्रान्सलुसंट पावडर यूज करते. ही लॉरा मर्सियरची पावडर आहे. इथे आपला संपूर्ण बेस रेडी झालेला आहे. सो आता आपण आधी बेसला सेट करून घेऊया. सो इथे मी पीच अँड लिलीचं makeup सेटिंग स्प्रे वापरते. आपण I look complete करायला इथे काजळ लावत आहोत. सो मी मामा अर्थचं काजळ यूज करते. मी आता इथे लिप लायनर यूज करते. हे एक मॅट लिप लायनर आहे. लिपस्टिकसाठी मी इथे एस्टे लॉडरची 420 नंबरची लिपस्टिक यूज करते.
तर आपला हा makeup झालेला आहे, पण हा संपूर्ण makeup इनकम्प्लीट आहे जोपर्यंत या maharashtrian makeup वरती छान अशी चंद्रकोर लागत नाही. त्यामुळे आता आपण चंद्रकोर यानंतर लावून घेऊया.
ही makeup ची आपण लास्ट स्टेप करतोय. आपण थोडंसं फेसवरती हायलायटिंग करतोय. मी इथे होजूचं हायलायटर वापरत आहे.
तर आता आपला ऑलमोस्ट makeup झालेला आहे. आता आपण हेअर्स करायला घेऊया.
खूप सुंदर असा makeup झालेला आहे. हा मराठमोळा makeup आणि ही मराठमोळी हेअरस्टाईल इनकम्प्लीट आहे जोपर्यंत मी मराठमोळा साज अर्थात मराठमोळे दागिने घालत नाही. तर माझा संपूर्ण makeup लुक हा या दागिन्यांशिवाय इनकम्प्लीट होता. हे संपूर्ण दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार तुम्ही पाहू शकता. हे मराठमोळे दागिने Dhanashree Art Jewels, Borivali इथे त्यांचं दुकान आहे, ज्वेलरी शॉप आहे आणि तिकडनं आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर the blush studio आणि Dhanashree Art Jewels या दोघांचे सुद्धा जे डिटेल्स आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. अशाच प्रकारचे makeup look पाहण्यासाठी, फॅशन आणि वुमन हेल्थ रिलेटेड अनेक विषय पाहण्यासाठी लोकमत सखीला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.